पावसाळ्यात सह्याद्रीच्या कडेकपारीतून वाहणारा ओलाचिंब रानवारा, ओल्या मातीच्या सुगंधाने आणि बहरलेल्या फुलांनी सुगंधित झालेली हवा, सोबतीला कातळकड्यातून फेसाळत कोसळणारे पांढरे शुभ्र जलप्रपात, डोंगराच्या कडेने किल्ल्यावरती घेऊन जाणाऱ्या नागमोड्या पायवाटा आपल्याला गडमाथ्यावर नेऊन सोडतात आणि दिसतं आजूबाजूच्या परिसराचं मनाला मोहून टाकणारं दृश्य. आज या किल्ल्यांचा इतिहास काळाच्या उदरात गडप झाला असला तरी कोण्या काळी या किल्ल्यांवर शक्तिशाली राजसत्तांचा वावर असायचा. त्या वैभवशाली इतिहासाच्या पाऊलखुणा आज देखील आपल्या अंगाखांद्यावर बाळगत असलेल्या एका अपरिचित दुर्गाला आज आपण भेट देणार आहोत. सकाळी दिव्यावरून निघणारी 7 वाजताची कर्जत ट्रेन पकडली. आज रविवार असल्याने गर्दी रोजच्यापेक्षा कमीच होती. पावसाळा सुरू होऊन बरेच दिवस झाल्याने पटरीच्या बाजूला बऱ्यापैकी गवत उगवलं होतं. त्या गवतातील खड्ड्यात जमा झालेल्या पाण्यात डोकावणारे ढग, मधूनच खळखळत वाहणारा ओढा, मागे पळणाऱ्या सह्याद्रीच्या डोंगररांगा बघत आम्ही कर्जत स्थानकात उतरलो.
आपण जर मुंबई किंवा पुण्यावरून येत असू तर सगळ्यात जवळचं स्टेशन आहे कर्जत. कर्जत स्थानकातून बाहेर आल्यानंतर आपल्या आजूबाजूला रिक्षा लागलेल्या दिसतात. इथून गौरकामत जे बेस विलेज आहे भिवगड किल्ल्याचं, तिथपर्यंत जाण्यासाठी प्रायव्हेट रिक्षावाले 100 ते 150 रुपये चार्ज करतात. आपण चाललो श्रीराम पुलावरून, तिकडे आपल्याला शेअरिंग अवेलेबल आहेत, तर शेअरिंगचे 20 रुपये घेतात. तिकडे पण जाऊन मी तुम्हाला दाखवणार आहे. एक 10 ते 15 मिनिटाच्या वाटचालीनंतर आपण पोहोचतो श्रीराम पुलावरती. आणि श्रीराम पुलावरून कर्जतमधले जेवढे किल्ले आहेत, जेवढी प्रसिद्ध ठिकाणं आहेत, कोंढाणा लेणी म्हणा, राजमाची किल्ला, कोथळीगड, इर्शालगड, त्या सगळ्या किल्ल्यांवरती आणि ठिकाणावरती जायला या इथून आपल्याला वडापाच्या गाड्या म्हणजेच शेअरिंगच्या गाड्या अवेलेबल असतात. इथे माझ्या मागे श्री विठ्ठलांची मूर्ती आहे आणि हा श्रीराम पूल उल्हास नदीवरती बांधण्यात आलेला आहे. बघा, या समोर ज्या गाड्या दिसतात त्या गाड्यांपैकीच एखादी गाडी आपल्याला गौरकामत गावापर्यंत सोडणार आहे. आत्ता आपण किल्ल्याच्या पायथ्याच्या गावापर्यंत म्हणजेच गौरकामत गावात पोहोचलो आहोत. आपण माझ्या मागे बघताय त्या ठिकाणी गौरकामत गावाची ग्रामपंचायत आहे. तर या ठिकाणी विठ्ठल मंदिर आहे आणि या इथे आपला हा छोटेखानी किल्ला. खरं तर या किल्ल्याचे दोन बेस विलेज आहेत. पहिलं आहे गौरकामत, जिथून आज आपण ट्रॅकिंगला सुरुवात करणार आहोत, आणि दुसरं गाव आहे वदप गाव, जे गौरकामतच्या अगोदर आहे. दोन्ही गावातून किल्ल्यावरती जायला सारखाच वेळ लागतो, मात्र जो पूर्वीचा राजमार्ग होता तो ह्या गौरकामत गावातून जायचा, म्हणून आज आपण आपल्या ट्रॅकिंगला इथूनच सुरुवात करणार आहोत. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या समोरूनच एक पायवाट जाते किल्ल्यावरती. इथे बघा, माझ्या मागे एक बोर्ड लावला आहे आणि ह्या बोर्डवरती या किल्ल्याची थोडक्यात माहिती देण्यात आली.
तर इथून आपण आपल्या ट्रॅकला सुरुवात करतोय. हे जे गौरकामत गाव आहे, चांगली कनेक्टिव्हिटी आहे, 7-8 किलोमीटर आहे स्टेशनपासून. तर यायला ऑटो, प्रायव्हेट वाहनं खूप सारे मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. आणि इथे आल्यानंतर देखील इथे बाजारपेठ किंवा दुकानं, स्नॅक्स वगैरे घ्यायचे असतील तर अवेलेबल असतात. आपल्याला जेवणाखाण्याची जर आपल्या व्यवस्था करायची असेल तर ट्रॅकला सुरुवात करतानाच इथे गाववाल्यांना सांगून जायचं, ते जेवण रेडी करून ठेवतात. म्हणजे आपण ट्रेकवरून उतरल्यानंतर जेवण करून आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू शकतो. मित्रांनो, आज माझ्यासोबत या ट्रॅकमध्ये आपला भाऊ आहे सुरेंद्र पाटेकर आणि हा छोटा सार्थक पाटेकर. सार्थक पाटेकरचा पहिला ट्रॅक आहे, तर त्याला आम्ही हा किल्ला दाखवून आणणार आहोत आणि त्यासोबत तुम्हाला देखील या किल्ल्याची सफर घडवणार आहोत. अतिशय छोटेखानी किल्ला आहे. या परिसरामध्ये कर्जतच्या कोथळीगड, इर्शाळगड, राजमाची म्हणा आणि त्यानंतर पेपचा किल्ला, विकटगड असे अनेक किल्ले आहेत. तर ह्या डोंगर रांगेतल्या किल्ल्यांच्या संरक्षणासाठी पूर्वी मध्ये मध्ये छोटेखानी किल्ले वसवण्यात आले. त्यांना त्यांचा उपयोग चौक्या म्हणून झाला. त्यामध्ये सोंडाईचा किल्ला असेल, आता आपण चाललोय तो भिवगड किंवा भीमगड असेल, तर ह्या किल्ल्यांचा उपयोग चौक्या म्हणून झाला. त्या काळात जर आक्रमण झाले शत्रूंची तर त्यावेळी त्या किल्ल्यावरून माहिती पुरवली जायची किंवा मग इथून पहिला हल्ला व्हायचा. तर असा किल्ला आहे. थोडक्यात इतिहास फारसा उपलब्ध नाही आहे किल्ल्याचा. जे काही वास्तू आहेत, पाण्याची टाकी वगैरे, ते आपण वरती जाऊन बघणार आहोत.
पावसाला नुकतीच सुरुवात झाल्याने रस्त्याच्या आजूबाजूला हिरवळ चांगलीच वाढली होती. साधारणतः 5 मिनिटाच्या वाटचालीनंतर आपण गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या चपेटदान मारुतीच्या मंदिराजवळ येऊन पोहोचतो. याच मंदिराच्या बाजूने एक पायवाट गडावर जाताना दिसते.
किल्ल्याच्या चढायला सुरुवात केल्याबरोबर पाऊस आला आणि मग इथे खाली झोपडीचा आसरा घ्यावा लागला आम्हाला. इथे टाकी आहे बघा, हा लँडमार्क लक्षात ठेवा. या टाकीपासूनच या किल्ल्याच्या चढायला सुरुवात होते. अगदी मळलेली पायवाट आहे छोटीशी आणि या पायवाटेनं आपण किल्ल्याकडे रवाना झालेलो आहे.
आपल्याला गडाच्या पठारावरून दिसतं पायथ्याच्या गौरकामत गावाचं डोळ्यांचं पारणं फेडणारं दृश्य. साधारणतः 10 मिनिटाच्या चढाईनंतर आपण गडाच्या पायरी मार्गाजवळ पोहोचतो.
माझ्या डाव्या बाजूला बघता हे पाण्याचं टाक आहे आणि उजव्या बाजूला कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यावरूनच आपण गडाच्या चढायला सुरुवात करणार आहोत. चला. किल्ल्याच्या पहिल्या काही पायऱ्या चढल्या की आपल्याला उजव्या बाजूला ह्या अशा गुफा दिसतात.
खडकात खोदलेल्या या गुंफांचा उपयोग पूर्वी आजूबाजूच्या परिसरावर देखरेख ठेवण्यासाठी आणि टेहळणीसाठी केला जायचा.
छन्नी आणि हातोड्याने कातळात कोरलेल्या लेण्या आणि सर्पाकृती पायरी मार्ग यामुळे या किल्ल्याची निर्मिती 2000 वर्षापूर्वी सातवाहन काळात झाली असावी असं समजलं जातं. पायरी मार्ग ओलांडून आल्यावर आपल्याला समोर दगडी खांबटाकं नजरेला पडतं.
माथ्यावरचं मुख्य टाकं आपल्याला समोर दिसतंय, हे आहे खांब टाकं आणि संपूर्ण गडावरती आत्ता देखील शुद्ध पाण्याचा पुरवठा याच टाक्यातून केला जातो. या टाक्यातलं पाणी पिण्यायोग्य आहे आणि या टाक्याद्वारे सांगितलं जातं की हा जो किल्ला आहे तो सातवाहनांच्या काळात निर्माण झाला असावा, कारण अशा प्रकारची टाकी ही सातवाहन निर्मित किल्ल्यांचीच आपल्याला बघायला मिळतात. तर या पाण्याच्या टाक्याची अजून एक वैशिष्ट्यपूर्ण रचना म्हणजे या पाण्याचं टाकं जेव्हा ओव्हरफ्लो व्हायचं तेव्हा मग इथून बघताय हे अशी एक चर काढण्यात आलं आहे दगडातून. ह्या चराद्वारे ओव्हरफ्लो झालेलं पाणी खाली निघून जायचं, जेणेकरून ते पाणी खराब होऊ नये किंवा साचून राहू नये. बघा, या इथून इकडून आपण आलो टाक्याकडून आणि इथे आल्यानंतर पठारावरून एक वाट गडाच्या अंतिम टप्प्याकडे जाते. याच वाटेवरून आपण आता पुढे चाललो आहे. तर टाक्यापासून पुढे आल्यानंतर इकडे थोडं गडाच्या उजव्या बाजूला खाली यायचं आहे. इथे फलक दिसतील, सहसा लक्षात येत नाहीत ते फलक. या इकडे बघा, एक पाण्याचं टाकं आहे जे तुडुंब भरले आहे. आता इथे उतरताना थोडं सेफ्टी बाळगावी लागेल, कारण एकदम घसरड आहे आणि खाली पूर्ण अशी दरड आहे. त्यामुळे इथे पाण्याचं टाकं बघितल्यानंतर अगदी त्याच कडेने आपल्याला एक डोंगराची छोटीशी पायवाट पकडून आपल्याला पुढे जावं लागतं आणि इथे एक आपल्याला झाड दिसेल. ओळखीसाठी मी सगळं दाखवतोय, कारण ह्या वास्तू किंवा पाण्याची टाकी सहसा लक्षात येत नाहीत चढताना, त्यासाठी आपल्याला थोडं आजूबाजूला काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागतं. खाली उंच दरड आहे, तर चालताना काळजीपूर्वक आपले शूज व्यवस्थित ग्रीप असणारे असावेत. हे बघा, हे एक पाण्याचं टाक आहे, खूप मोठं टाक आहे. पाण्यातलं टाकं स्वच्छतेअभावी त्याच्यावरती शेवाळ पकडली आहे आणि आता या पावसात हे पूर्ण टाकं भरून जाईल. ह्या टाक्याच्या पुढे पण एक तिकडे टाका आहे, तिकडे आपला फलक दिसतोय त्या ठिकाणी, पण तिकडे आता सध्या जाणं टाळणार आहोत कारण सगळी घसरड आहे तिकडे. कडेच्या रस्त्याने आपण पुन्हा एकदा वरती टॉपला जाणार आहोत, गडाच्या मुख्य माथ्यावरती, जिथे आपला किल्लेदाराचा वाडा वगैरे बघायला मिळणार आहे.
सध्याच्या घडीला गडावर पाण्याची टाकी विपुल प्रमाणात आढळतात. गडाच्या अखेरच्या टप्प्यात 3 पाण्याची टाकी आहेत.
आणि या टाक्याच्याच बाजूला आपल्याला पुरातन वास्तूचे म्हणजे किल्लेदाराच्या वाड्याचे अवशेष दिसतात, ते आपण आता जाऊन बघणार आहोत. टाक्यांच्या अगदी बाजूला इथे आपल्याला हा एक उद्ध्वस्त वाड्याचा चौथरा दिसतो. वाड्याचा जोत्याचे काही दगड अजून देखील आपल्याला या ठिकाणी नजरेला पडतात. मातीच्या ढिगारावरती साठलाय, जर उत्खनन झालं किंवा निगा राखली गेली तर आज देखील अजून काही अवशेष जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. ह्या वाड्याच्या अवशेषानंतर इथून अशी एक वाट जाते, आपण इथूनच वरती जाणार आहोत. आज आपल्यासोबत सार्थक पाटेकर आले पहिल्या ट्रेकला. सार्थक, कसं वाटतंय?
भारी वाटतंय. तू किती वर्षाचा आहेस आता आणि कितवीला जातोस?
मी 7 वर्षाचा आहे. पहिलीला.
सार्थक फक्त 7 वर्षाचा आहे आणि तो कातळाचा मार्ग जेव्हा आम्ही चढत होतो तेव्हा 80 जणांचा ग्रुप आहे आमच्या मागे बघताय. हे सगळी माणसं आश्चर्यचकित झाली की 7 वर्षाचा मुलगा आमच्यासोबत हा किल्ला चढतोय. किल्ला सोपा आहे पण जो पायरीचा मार्ग आहे तो खूप अवघड आहे आणि अगदी आमच्या पुढे होता. भारी वाटतं ना वरती येऊ? हा, चांगलं वाटलं, भारी वाटलं त्याला, तो खुश आहे आज. पठारावरती या गडाच्या माथ्यावरती आपल्याला अजून काही गोष्टी निदर्शनास येतात. या ठिकाणी जमिनीत गाडलेले काही दगड दिसत आहेत. हे दगड अगदी पुढंपर्यंत गेलेत बघा, इकडंपर्यंत. आणि या विस्तृत भागात हा चौकोन असा हा पूर्ण केला ह्या दगडाने. म्हणजे त्या काळातली वास्तू किंवा घर किंवा त्या काळातला एखादा वाडा या ठिकाणी होता असेल आणि त्याचं अस्तित्व आपल्याला बारकाईने बघितल्यानंतर इथे लक्षात येतं. तर मित्र हो, पावसाची रिपरिप सुरू आहे, त्यात हा भन्नाट वारा आणि अशातच आपल्या छोटेखानी भिवगड किल्ल्याची गडफेरी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. या गडावरच्या वास्तू, पाण्याची टाकी, एकंदरीत या किल्ल्याचा संपूर्ण इतिहास मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून इथे येणाऱ्या पर्यटकांना त्याची मदत होईल. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.